सुरेश हाळवणकर आणि प्रकाश आवाडे हे कट्टर विरोधक एकत्र येतील आणि दोघांच्या समन्वयातून आवाडे यांच्या घराण्यातील तिसरी पिढी राज्याच्या राजकारणात सक्रिय होईल असं कधी कोणाला स्वप्नातही वाटलं नसेल. मात्र हे घडलं. राहुल आवाडे यांना भाजपची उमेदवारी मिळाली. विरोधकांवर टीका टिप्पणी न करता केलेली विकास कामं जनतेसमोर त्यांनी प्रभावीपणे मांडली. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या जाहीर सभेतून चांगलं वातावरण निर्माण झालं. एकूणच दोन कट्टर विरोधक एकत्र येऊन योग्य समन्वय साधल्यानं इचलकरंजीत आवाडे घराण्यातील तिसऱ्या पिढीतील आमदाराच्या रूपानं राहुल पर्वाला प्रारंभ झालाय.
इचलकरंजीत भाजप आणि प्रकाश आवाडे यांचं विळ्या भोपळ्याचं सख्य, यातूनही सुरेश हाळवणकर यांनी दोन वेळा बाजी मारली. मात्र या पराभवामुळे खचून न जाता आवाडे यांनी पराभवाची कारणं लक्षात घेऊन अपक्ष निवडणूक लढवली आणि जिंकलीही. त्यावेळी मंत्रिपदाची संधी होती, तरीही त्यांनी भाजपसोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्याची दखल घेऊन भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वानं त्यांना पक्षात प्रवेश दिला. या प्रवेशानंतरही इचलकरंजीतील भाजपमध्ये धुसफूस होती. मात्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी चाणाक्षपणे या दोघांमध्ये मनोमिलन घडवून आणलं. निवडणूक प्रचारादरम्यान राहुल आवाडे यांच्या स्वभावाचा मुद्दाही उपस्थित केला जात होता. मात्र त्यांनीही आपल्या स्वभावात आमूलाग्र बदल घडवला. आमदार प्रकाश आवाडे आणि माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याशी योग्य समन्वय साधला. यासाठी निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांचंही सहकार्य लाभलंय. महायुतीतील एकसंघपणा, विरोधकांवर आरोप टीका टिप्पणी न करण्यासाठी नेत्यांकडून वेळोवेळी जाहीर सभेतून कार्यकर्त्यांना दिल्या जाणाऱ्या सूचना, राज्य शासनानं राबवलेली लाडकी बहीण योजना प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी भाजपचे बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख असं सूक्ष्म नियोजन, पक्षनिष्ठा आणि पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानून काम करण्याची भाजपची कार्यपद्धत, केंद्रीय मंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहीर सभांमुळे झालेली वातावरण निर्मिती, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ हेचा नारा यासह अनेक मुद्दे राहुल आवाडे यांना विजयी करण्यात महत्त्वाचे ठरले. सर्व आवाडे विरोधक महाविकास आघाडीच्या बॅनरखाली एकत्र आले होते. महाविकास आघाडीकडून मदन कारंडे निवडणूक रिंगणात होते. भाजपमध्ये असलेल्या आवाडे विरोधकांसह सर्वच विरोधकांनी कारंडे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. विरोधकांच्या मराठा फॅक्टरमुळे महायुतीच्या उमेदवारांवर परिणाम होईल असंही बोललं जात होतं. प्रचारादरम्यान विरोधकांनी आवाडे यांच्या घराणेशाहीचा मुद्दा अधिक लावून धरत अनेक आरोप केले. मात्र त्याला महायुतीनं प्रत्युत्तर देणं टाळलं आणि केलेली कामं जनतेसमोर मांडली. जनतेनंही घराणेशाहीचा मुद्दा धुडकावून लावत हिंदुत्वाचा मुद्दा उचलून धरत राहुल आवाडे यांना मताधिक्य दिल्याचं निकालावरून स्पष्ट झालंय.
राहुल आवाडे यांच्या विजयामुळं राजकारणात कुणीही कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो या वाक्याची प्रचिती पुन्हा एकदा आली आहे.